बार्शी तालुक्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी फडणवीस साहेबांची तुम्ही काल मुंबई येथे जाऊन भेट घेतली. नेमकं त्या बैठकीदरम्यान फडणवीस साहेबांनी काय शब्द दिला आणि काय झालं ते?
नाही, विषय असा आहे की बार्शी तालुक्याचाच हा विषय नाही आहे, तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जवळपास 60,000 हेक्टरहून अधिक द्राक्ष उत्पादक शेतकरी बांधव आहेत आणि काही मार्केटिंग करता द्राक्षाचं उत्पादन घेतलं जातं आणि काही बेदाणा बनवण्याकरता, आणि जे बेदाणा बनवण्याकरता आपल्या सोलापूर जिल्हा अत्यंत पूरक असा जिल्हा आहे. जे हवामान आहे आपलं ते संपूर्ण राज्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्येच हवामान उत्कृष्ट असं बेदाणा बनवण्याकरता आहे. या अगोदर आपण पाहिलं की कोरोनाच्या कालखंडामध्ये 80 रुपयावरती बेदाण्याचे पर kg किलोला 80 रुपये त्या ठिकाणी मिळत होते आणि फार मोठं कोरोना काळामध्ये नुकसान झालेलं होतं सुदैवानं आणि दुर्दैव पण म्हणावं लागेल, सुदैव माल कमी लागला. कमी माल लागल्यामुळं काही जे शेतकऱ्यांनी बेदाणा उत्पादन केलं तर जवळपास एक 600-700च्या दरम्यान भाव त्या ठिकाणी आलेला आहे. आता शेतकऱ्याला भाव मिळतो म्हणलं की सगळाच विषय वेगळाच होतो, त्याला वेगवेगळे फाटे फोडले जातात. परंतु या ठिकाणी कुठलीही आयात न करता किंवा जी चोरट्या मार्गानं चायनाची नेपाळ मार्गे आयात होती ह्याच्यावरती बंदी आणावी आणि जो आयात अशी चोरट्या मार्गाने होती तो माल जप्त करावा, बेदाण्याची आयात करू नये. त्याचबरोबर विम्याचं जे कवच आहे ते जे काही ठराविक कालावधी करता जे द्राक्ष बाग उत्पादन किंवा फळबागांकरता विम्याची जी पद्धत आहे ती थोडी बदलावी, जेणे बारमाही कधी कुठल्या, आता उदाहरणार्थ मेमध्ये जर आता मेमध्ये पाऊस पडला आहे तर त्याचा गाभ जो असतो ना तो द्राक्षाची जी गाभ धरण्याची गाभ धारणा आहे ती त्याच्यामध्ये कमी होती, त्यामुळं निश्चितच पुढं त्याला फळधारणा कमी होते. अशा ज्या वेगवेगळ्या विषय आहेत हे सगळे समजून घेऊन आता माझ्या अगोदर पण जाणकारांनी फार मोठे प्रयत्न केलेले आहेत, परंतु काही ठिकाणी त्यांना यशही आलेलं आहे, परंतु आणखीनही काही थोड्या त्या ठिकाणी अडचणी ज्या निर्माण झालेल्या आहेत, मग त्यामध्ये विम्याचा विषय असेल, त्याचबरोबर अफगाणिस्तानामधनं बेदाणा आयात करू नये, चायना मार्गे होणारी चोरटी आयात थांबवावी, अशा असंख्य विषय आहेत. त्याचबरोबर काही GSTचा एक थोडा विषय आहे, त्या कोल्ड स्टोरेजला ठेवल्यानंतर तो एक विषय त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर ते बेदाण्यावरील जी काही निर्यात आहे, भविष्यकाळामध्ये निर्यातीचं धोरण एक व्यवस्थितपणा त्याच्यामध्ये असावा, अशा असंख्य द्राक्ष उत्पादक शेतकरी बांधवांच्या मागण्या होत्या आणि या मागण्या घेऊन काही द्राक्ष उत्पादक शेतकरी माझ्याकडे आलेले होते. आपण म्हणसान की तुमचा आणि द्राक्षाचा काय संबंध? माझ्याकडं मोठ्या प्रमाणामध्ये बाग पूर्वी होती, आणखीनही आता माझ्याकडं आंबा बाग आहे, लिंबू बाग आहे आणि फळबागामध्ये पण आणि ऊस उत्पादक. म्हणजे मी एक शेतकरी सगळ्याच अँगलनं विचार करत असताना भुसार असेल किंवा ऊस उत्पादकाचा विषय असेल, फळबागाचा असेल, तर एक शेतकरी म्हणून माझंही कर्तव्य आहे की ह्या सर्व गोष्टीमध्ये आपण सक्रिय सहभागी होऊन शेतकरी बांधवांना जेवढी जास्तीत जास्त मदत होती त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी प्रयत्न करतो. कारण आपण पाहतो की आता जवळपास पूर्वी कोणाला 50 एकर जमीन होती, 25 एकर होती, 10 एकर होती, परंतु कुटुंब जे वाढलेले आहेत, वाढलेल्या कुटुंबामुळं आता अल्पभूधारक शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये झालेले आहेत. कुणाला आता 4 एकर, 5 एकर, 2 एकर. मग आता जर शाश्वत उत्पन्न म्हणलं तर माझ्या माहितीप्रमाणे द्राक्ष उत्पादन किंवा डाळिंबाचं उत्पादन असेल, आंब्याचं उत्पादन असेल, लिंबू उत्पादन असेल, आता फळबागाकडं पण कमी क्षेत्र झाल्यामुळं शेतकरी बांधव वळू लागलेला आहे. आणि जी तरुण पिढी आहे अत्यंत उत्साहामध्ये या फळबागामध्ये आकर्षित झालेली आहे आणि त्यांनी उत्साहामध्ये आकर्षित व्हायचं आणि त्यांनाच कुठंतरी अडचणी निर्माण व्हायचं हे काही योग्य होणार नाही. त्या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची काल वेळ घेतलेली होती. आम्ही द्राक्ष उत्पादक जे काही संघाचे सदस्य आहेत किंवा त्या द्राक्षाच्या वरती काम करणारी जी जाणकार मंडळी आहेत अशा सर्वांनाच घेऊन मी काल मुंबईला गेलो होतो. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. त्यांच्याबरोबर निवेदन देऊन चर्चाही झालेली आहे. त्याचबरोबर पालकमंत्री जयाभाऊ गोरे यांनी चांगलं त्या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांना मदत करण्याचं धोरण अवलंबलं. स्वतः ते त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे आले. त्यांनी सगळ्या, कारण ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी सर्व शेतकरी बांधवांच्या फळ उत्पादक जे आहेत, मग आंब्याचा विषय असेल, द्राक्षाचा असेल किंवा अन्य, या सगळ्याच बाबी मी त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. आणि खास करून काल द्राक्ष उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांची आणि जयाभाऊंची चांगली सविस्तर चर्चा झाली. त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःही काही स्टेटमेंट केलेलं आहे जयाभाऊंनी की याच्या बाबतीमध्ये मी चांगल्या पद्धतीची मदत त्यांना करणार आहे. त्याचबरोबर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेबांनाही आम्ही भेटलो, त्यांनाही ह्या सविस्तर बाबी आम्ही त्यांच्या निदर्शनास आणलेले आहेत आणि त्या अनुषंगानं कोकाटे साहेबांनी बैठक लावावी असे सचिवांना निर्देश दिलेले आहेत. पुढच्या एक 10-12 दिवसामध्ये द्राक्ष उत्पादक शेतकरी आणि कृषी मंत्री, पणन मंत्री ह्यांची तशा पद्धतीचं काही संदेश माननीय मुख्यमंत्री साहेबांकडनं देण्यात आलेले आहेत. आणि या बैठका आयोजित करून नेमक्या काय अडचणी आहेत किंवा या अडचणीवरती आपल्याला काय मार्ग काढायचा त्या दृष्टिकोनातून कृषी आणि पणन मंत्री यांच्या समवेत आणि सेक्रेटरी यांच्याबरोबर बैठक होऊन या बैठकीचा जो काही निष्कर्ष निघेल तो माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यासमोर आम्ही घेऊन जाऊ आणि जेवढी जास्तीत जास्त मदत या ठिकाणी द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून करता येईल ते शासनाच्या माध्यमातून केली जाईल. आणि आयातीच्या बाबतीमध्ये बैठक झाल्यानंतर सर्वच अहवाल माननीय फडणवीस साहेबांकडे गेल्यानंतर ते केंद्र सरकारशी चर्चा करून घेतील.